सो नमस्कार मित्रांनो, फायनली पोचलो आहे मी बेलापूरला. इकडचे स्टेशन खूप मोठे आहेत, मी तुम्हाला दाखवतो. थोडं बसतो मी जरा इथे. सो इकडचे जे स्टेशन आहेत ते वेस्टर्न लाईनच्या स्टेशनपेक्षा खूपच लांब आणि रुंद आहेत आणि इथे साफसफाई पण मला खूपच दिसते, चांगली दिसते. सो मी पण पहिल्यांदाच आलो आहे बेलापूरला. सो आता आपण मी थोड्या वेळातच इथून स्टेशनच्या बाहेर पडणार आहे आणि आपण आता थोडं बाहेरच्या एरिया पण बघूया. हे जे जिने वगैरे आहेत इकडचे, हे वेस्टर्नपेक्षा खूप वेगळे आहेत. इथे स्टेशनच्या कॅन्टीन्स वगैरे देखील खूप भारी आहेत, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इथे पेप्सी पेप्सीची मशीन आहे आणि इथे खाण्यासाठी आहे. सो मी आत्ता स्टेशनच्या बाहेर आलो आहे जस्ट आणि मला इथे दिसतंय की समोरच एक बस स्टॉप आहे. इथे बस स्टॉप आहे आणि तिथे मेट्रो स्टेशन आहे. सगळीकडे तुम्ही रस्ते बघू शकता इकडचे. हे बघा, तर इथे मी बघतोय की खूप साफसुथरं आहे आणि खूप मोठे मोठे रस्ते आहेत, शांतता आहे. सो चांगलं वाटतंय, कारण वेस्टर्न लाईनला इतका गोंधळ असतो, इतकी माणसं असतात की चालायला. आता मी कुर्ला ते ठाणा आलो तर माझी हालत खराब झाली, म्हणजे असं जसं की मसाज होत होता माझा ट्रेनमध्ये. आणि त्यानंतर सो हे प्रकार आहे, आपण बघूयात आता पुढे अजून. सो मी आता मला झाली स्टेशनपासून बाहेर पडून पाच ते सात मिनटं झाली आणि मी चालतोच आहे अजून. पण मला इथे आसपास कुठेच तुम्ही बघू शकता पूर्ण रस्ते खाली आहेत. इथे मला कुठेच शॉप वगैरे असं काहीच दिसत नाही. आणि प्रॉब्लेम एक झाला आहे की फक्त पाच टक्के राहिले माझ्या मोबाईलची चार्जिंग. सो आता मी बघतोय की इथं मला जर कोणी भेटलं तर मी पहिली चार्जिंगला लावेन, कारण आता पाच मिनिटामध्ये माझा मोबाईल बंद होणार आहे. तर बघूयात आता मी ते शोधा त्या शोधामध्ये आहे की कुठे भेटतंय मला. सो मी पोचलो आता सिडको भवनच्या इथे आणि मला तिथे आता काही दुकानं दिसतात त्या साईडला समोरच. सो मी आता तिकडे जाणार आहे आणि जरा चार्जिंगचं मला बघणार आहे, कारण आता फक्त तीन टक्के चार्जिंग राहिले. मी आता समोर आलो, इथे समोरच एक्सप्रेस हायवे आहे मला दिसतोय. फक्त तीन टक्के चार्जिंग आहे आणि तुम्हाला मी सगळं दाखवतोय, बघूया. सो आता दोन टक्के चार्जिंग राहिले. सो आपण बघूया, मी आता इथेच बंद करतो, आपण पुढे कंटिन्यू करूया. जर मला भेटला चार्जिंगचं तर पुढे कंटिन्यू करू. नमस्कार मित्रांनो, सो शेवटी शेवटी मला भेटलं आहे इथे चार्जिंगचा पॉईंट, तुम्ही बघू शकता. आणि पावणे सहा वाजले आहेत आता आणि मी आता आलोय, तुम्हाला दाखवतो. हे एका ठिकाणी मला भेटलं चार्जिंगचं पॉईंट. हे काका आहेत, तर यांनी मला चार्जिंगसाठी दिलं. मी खूप ठिकाणी विचारलं पण चार पाच ठिकाणी मला नाही सांगितलं, पण इथे या काकांनी मला दिला, तर ह्यांना मी thank you बोलतोय. Thank you. आणि मग आता बघूया आपण आता पुढे कुठे जाता येईल ते पुढचं. चला काय, ओके. सो आता इथून मी बाहेर पडतोय आणि चार्जिंग मला भेटतच नव्हती, कुठे जायचं आणि काय करायचं ते, पण शेवटी काय करू मी मला कळत नव्हतं. सो शेवटी मला एका बस स्टँडला चार्जिंगचा पॉईंट भेटला. सो आता बघूयात आपण कुठे जा जाता येईल अजून. इथे मी विचारलं की कुठे आहे का अजून असं फिरण्यासारखं, तर तिथे मला सांगितलं त्यांनी की बीच आहे इथे. इथे लिहिले नको असेल तर द्या आणि हवे असेल तर घ्या. आणि खूप लोकांनी असंच कपडे वगैरे टाकून ठेवलेले आहेत. तर मलाही चांगलं वाटलं. I think ज्याला जे हवं असेल ते घेऊन जाऊ शकतो आणि जे काही नको असेल तर ठेवून जाऊ शकतो, ते दुसऱ्याला मदतीसाठी अशा प्रकारे ठेवलेलं आहे.
आणि इथे मी बघ विचारलं खूप लोकांना फिरण्यासारखं, पण इथे बोलतात बीच आहे, पण बीच आता वाजलेत साडे पा सहा वाजत आले आता, तर त्यामुळे मला नाही कळत आहे की नेमकं कुठे जायचं आहे. बघूया, मी इकडचा तुम्हाला एरिया फिरवतो. मी आता आलो आहे सी बी डी सेक्टर थ्रीमध्ये आणि इकडचे एरिया बघा, हे बिल्डिंग्स आहेत अशा चार चार माळ्याच्या, शांत एरिया आहे पूर्ण. सो असा एरिया वेस्टर्न साईडला मी नाही बघितलं अजूनपर्यंत. सो मला तर चांगलं वाटतं या एरियामध्ये इथे, आणि अशी शांत ठिकाणीच मला खूप चांगलं वाटतं. तुम्हाला कुठल्या ठिकाणी गोंधळाच्या ठिकाणी आवडतं की शांततेच्या ठिकाणी आवडतं, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे मला एक दिसतंय, हे कोणतं तरी उद्यान आहे, केशव बळीराम उद्यान. सो मी आता आलो आहे आतमध्ये, मी आलो आहे त्या उद्यानामध्ये. तर बघूया तिथे काय आहे ते, मला नाही माहिती इथे काय आहे ते. सो आपण बघितलं तिकडे बदका वगैरे होते. अजून पुढे बघूयात अजून काय दिसतंय ते. सो हे आहे एक लहान मुलांचं गार्डन आहे. इथे मी मगाशी गेलेलो, आता हे बघितलं कारंजे आहे त्या साईडला, बदका आहेत आतमध्ये. आणि ह्या साईडला मी बघितलं तर लहान मुलांसाठी असं खेळण्यासाठी आहे, चांगलं आहे. पूर्ण हिरवं हिरवं दिसतंय सगळीकडे. सो बघूया, मी बसतो आता इथे थोडा वेळ आणि मग इथूनच निघेन मी आता डायरेक्ट, कारण मी अजून कुठे जाऊ शकत नाही आहे. बीचला वगैरे तर मी नाही जाऊ शकत आहे, कारण वाजलेच सहा.
सो आपण बसूया तिथे येऊन. मी बसतो इथे थोडा, पण इथे तुटलेलं आहे. इथे चांगलं आहे, इथे बसतो मी जरा. इथे दाखवतो तुम्हाला इथून, हे अशा प्रकारचं आहे व्ह्यू. सो मी इथे व्हिडिओ काढायला गेलो आणि माझी बूटं सगळी खराब झाली आहे बघा, पूर्ण चिखल चिखल लागलाय माझ्या पायाला. सो आता साडेसहा वाजलेत आणि मी पण आता इथून निघायचा विचार करतोय. सो इथे मी एंड करतोय ही व्हिडिओ. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला नका विसरू. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.